Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
आज जे पत्रक दिलेलं आहे मी आपल्यासमोर वाचून दाखवत आहे. विषय दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र लातूर यांच्या विविध मागण्यांबाबत. उपरोक्त विषयांवरील दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र लातूर यांच्या दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सदरहून निवेदनातील आपल्या विभागाशी संबंधित मुद्द्यावर उचित कारवाई करावी व केलेल्या कारवाईबाबत संबंधित संघटनेस परस्पर कळविण्यात यावे ही विनंती. व सदर पत्रकाची प्रत उपसचिव दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मागणी क्रमांक वीस यांनाही देण्यात आलेली आहे. तर आमची सरकारला व त्या विविध विभागातील अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे की हे पत्रक तुम्हाला मिळाल्यानंतर सात ते दहा दिवसात संबंधित विषयावरती चांगला अभ्यास करून तेथील दिव्यांग बांधवांना त्यांचं उत्तर देण्यात यावे. अन्यथा प्रशासनाच्या त्या त्या विभागाच्या कार्यालयासमोर दिव्यांग बंधू भगिनी अर्धनग्न अवस्थेत, ती स्त्री असो किंवा पुरुष असो, अर्धनग्न अवस्थेत तुमच्या कार्यालयाच्या बाहेर येऊन उपोषणाला बसतील. त्या सर्वस्वी जबाबदार प्रशासन व तेथील अधिकारी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.